नमस्कार. मुलांनी सकाळी लवकर उठावं ही खरं तर प्रत्येक पालकांची इच्छा असते, पण हे करायचं कसं? आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत की मुलांना लवकर उठायची सवय कशी लावावी. चला सुरुवात करूया. अहो, माझी मुलं सकाळी उठायला अजिबात तयार नसतात. ही तक्रार खूप ओळखीची वाटते नाही का? खरं तर ही आजकालच्या अनेक घरातली रोजचीच गोष्ट आहे आणि यामुळे सकाळची सुरुवातच धावपळीत आणि टेन्शनमध्ये होते. पण एक मिनिट थांबा, या समस्येकडे आपण थोडं वेगळ्या दृष्टिकोनातून पाहूया. सगळ्यात आधी हे लक्षात घ्या की लवकर उठणं ही एक सवय आहे. ती काही जबरदस्तीने किंवा ओरडून लावण्याची गोष्ट नाही. उलट योग्य पद्धतीने आणि प्रेमाने प्रयत्न केले ना, तर मुलं ही सवय अगदी सहज लावू शकतात. मग ही सवय लावायची कशी? तुम्हाला गंमत सांगू, याची सुरुवात सकाळी होतच नाही, तर ती होते आदल्या रात्री. हो, एका छान सकाळचं सगळं रहस्य आदल्या रात्रीच्या तयारीमध्ये दडलेलं आहे. आणि यातली सगळ्यात पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरेशी आणि वेळेवर झोप. बघा, साधारणपणे 3 ते 6 वर्षांची मुलं असतील तर त्यांनी रात्री 8:30 ते 9च्या दरम्यान झोपायला हवं. आणि जर 7 ते 10 वर्षांची मुलं असतील तर त्यांच्यासाठी 9 ते 9:30 ही वेळ योग्य आहे. पण फक्त वेळ ठरवून चालणार नाही, त्यात सातत्य हवं. म्हणजे रोज, अगदी रोज त्याच वेळेला झोपण्याची सवय लावणं गरजेचं आहे, अगदी सुट्टीच्या दिवशी सुद्धा. यामुळे काय होतं की मुलांच्या शरीराचं जे नैसर्गिक घड्याळ आहे ना, ते एकदम बरोबर सेट होतं आणि मग सकाळी जाग आपोआप येते. आता एक अतिशय महत्त्वाचा नियम, झोपण्यापूर्वी किमान 1 तास आधी मोबाईल, टीव्ही, टॅबलेट हे सगळं बंद. कारण स्क्रीनमधून येणारा प्रकाश मुलांच्या मेंदूला ॲक्टिव्ह ठेवतो, त्याला शांत होऊ देत नाही. मग झोप यायला उशीर होतो. त्याऐवजी काय करता येईल? एखादी छान गोष्ट वाचून दाखवा, शांत संगीत लावा किंवा मुलांशी दिवसभरात काय काय झालं यावर गप्पा मारा. यामुळे त्यांचा मेंदू शांत होतो आणि झोपेसाठी तयार होतो.
चला, रात्रीची तयारी तर झाली, आता वळूया सकाळकडे. सकाळची वेळ मुलांसाठी ओरडण्याची किंवा धावपळीची न बनवता ती आनंदी आणि उत्साही कशी करता येईल ते पाहूया.
जरा विचार करा, मुलांना सकाळी उठायला का आवडेल? जेव्हा त्यांना उठल्यावर काहीतरी छान वाट पाहत असेल तेव्हाच ना? म्हणून सकाळची वेळ त्यांच्यासाठी उत्सुकतेची बनवा. जसं की त्यांचं आवडतं गाणं लावून त्यांना उठवा. उठल्या उठल्या एक छान गुड मॉर्निंग हग द्या, एखादा छोटासा खेळ खेळा किंवा त्यांच्या आवडीचा नाश्ता बनवा. या छोट्या छोट्या गोष्टी खूप मोठा फरक घडवतात. आपलं ध्येय काय आहे? मुलांच्या मनात हे बसायला हवं की सकाळ म्हणजे काहीतरी शिक्षा किंवा संकट नाही, तर सकाळ म्हणजे आनंद आणि दिवसाची एक छान सुरुवात आहे. हे एकदा त्यांच्या मनात बसलं की ते स्वतःहून उठायला लागतील. आता एक गोष्ट जी अजिबात विसरायची नाही, ती म्हणजे बदल हळूहळू करा. समजा तुमचं मूल आज 9 वाजता उठतंय, तर त्याला उद्या थेट 6 वाजता उठवायचा प्रयत्न करू नका. असं केल्याने ते फक्त चिडेल.
त्याऐवजी दर 2-3 दिवसांनी फक्त 15 मिनिटं लवकर उठवा. यामुळे त्यांच्या शरीराला सवय होते आणि विरोधही होत नाही.
एकदा मुलं उठली की त्यानंतर एक ठरलेला दिनक्रम म्हणजे रुटीन असणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे उठल्यावर दात घासणे, मग अंघोळ, मग प्रार्थना किंवा छोटा व्यायाम आणि मग नाश्ता. रोज हाच क्रम असला की त्यांच्या मेंदूला एक सिग्नल मिळतो की ओके, आता दिवसाची सुरुवात झाली आहे आणि मग सगळं आपोआप घडत जातं.
आता आपण येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आणि तो म्हणजे पालकांची भूमिका. कारण या सगळ्या प्रक्रियेत पालकांचा दृष्टिकोन आणि वागणं हेच खरं तर निर्णायक ठरतं. काय करायचं नाही हे आधी समजून घेऊ. बघ शेजारचा बाळू कसा लवकर उठतो किंवा तू किती आळशी आहेस अशी वाक्य, अशी तुलना करणं पूर्णपणे टाळा. यामुळे मुलं सुधारत नाहीत, उलट चिडतात आणि विरोध करतात. त्यांच्या मनात भीती बसते. त्याऐवजी शांत रहा, प्रेमळपणे समजावून सांगा, पण आपल्या निर्णयावर ठाम रहा. आणि हे एक वाक्य हे कायम लक्षात ठेवा, मुलं आपण जे सांगतो ते ऐकत नाहीत, तर आपण जे करतो ते बघून शिकतात. याचा अर्थ अगदी सोपा आहे. जर आपणच पालक उशिरा उठत असू, रात्री झोपताना हातात मोबाईल घेऊन बसत असू, तर मुलांकडून वेगळ्या वागणुकीची अपेक्षा कशी काय करू शकतो? आपल्याला स्वतः त्यांच्यासमोर एक आदर्श, एक रोल मॉडेल बनावं लागेल.
आता जेव्हा मुलं वेळेवर उठतात किंवा स्वतःहून तयारी करतात तेव्हा त्यांचं कौतुक करायला विसरू नका. सकारात्मक प्रतिसाद खूप महत्त्वाचा आहे. जसं की वा, आज तू खूप छान लवकर उठलास असं म्हणा, किंवा एखादा स्टिकर चार्ट लावा आणि आठवड्याच्या शेवटी काहीतरी खास ट्रीट द्या.
पण इथे एक छोटासा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. सर्वोत्तम बक्षीस म्हणजे कौतुकाचे शब्द आणि आपलं प्रेम. रोज रोज गिफ्ट किंवा चॉकलेट देऊ नका, नाहीतर त्यांना प्रत्येक गोष्टीसाठी वस्तूंची अपेक्षा करायची सवय लागेल. आपलं ध्येय त्यांना चांगली सवय लावणं आहे, लालशी बनवणं नाही.
तर आपण आतापर्यंत जे काही बोललो त्याचा सार काय आहे? यशाचा एक सोपा मंत्र पाहूया.
हे आहे ते सूत्र. सातत्य म्हणजेच रोज प्रयत्न करणं, संयम म्हणजेच धीर धरणं आणि प्रेम म्हणजेच हे सगळं रागाने नाही तर प्रेमाने करणं. या तीन गोष्टी एकत्र आल्या की यश मिळतं हे नक्की. आता प्रश्न येतो की याला वेळ किती लागेल? बघा, कोणतीही सवय एका दिवसात लागत नाही. पण जर आपण 2 ते 3 आठवडे सातत्याने आणि योग्य पद्धतीने प्रयत्न केले तर मुलं स्वतःहून लवकर उठायला लागतात आणि तुम्हाला सकारात्मक बदल नक्कीच दिसेल.
आणि आता जाता जाता आपल्या सगळ्यांसाठी एक प्रश्न. आपण आज ज्या गोष्टींवर बोललो त्यापैकी अशी कोणती एक छोटीशी गोष्ट आहे जी आपण उद्यापासूनच सुरू करून सकाळची वेळ अधिक आनंदी बनवू शकतो? नक्की विचार करा.